मित्रांनो, आपण आता Navnath कानिफनाथ यांच्या जन्माची अद्भुत कथा पाहणार आहोत. एक वेळचा प्रसंग आहे. बद्रिका आश्रमामध्ये भगवान शंकर, जालिंदरनाथ आणि अग्निदेव गप्पा मारत बसले होते. त्यावेळेस भगवान शंकर जालिंदरनाथाला म्हणाले की हे पहा जालिंदरनाथ, हिमालयामध्ये एक हत्ती आहे आणि त्या हत्तीच्या कानामध्ये प्रबुद्ध नारायणाने जन्म घेतला आहे. त्यावेळेस तिघेही हिमालयामध्ये गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर जालिंदरनाथांना त्या ठिकाणी हाक मारली, हे प्रबुद्ध नारायणा. त्यावेळेस हत्तीच्या कानातून एक सोळा वर्षाचं बालक बाहेर आलं. त्यावेळेस कानिफनाथांनी सर्वांना नमस्कार केला. हत्तीच्या कानातून जन्म झाल्यामुळं त्या बालकाचं नाव कानिफनाथ असं ठेवण्यात आलं. आणि मित्रांनो, कानिफनाथांचे जन्मस्थान गिरिटंक हे हिमालयावर आहे. कानिफनाथांची मढी मढीगाव ही अतिशय प्रसिद्ध आहे. चमत्कार आणि तंत्रामंत्राने भरलेले आहे. यामुळे या ठिकाणी सुद्धा लाखो करोडो संख्येने भाविक भक्त मढी या गावामध्ये कानिफनाथांच्या दर्शनाकरता येत असतात. तर aadesh मित्रांनो.
तर मित्रांनो धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.